हा, बरं, तुमचं लग्न अ, किती वयाचे तुम्ही होतात?
सोळा वर्षाची.
आणि तू?
बारा वर्ष.
एवढ्या लहान वयाचे असताना शाळेत जात होता का नाही?
हो हो.
नाही, शाळाच नव्हती आम्हाला.
शाळेत
हा.
मला होती शाळा.
हा, मग?
सातवी आठवी पासून होती.
हा.
परत वडिलांनी घातलीच नाही, परगावाला जायचं म्हटल्यावर ना.
हा.
हा.
अहो, एवढ्या लहान वयाचं असताना तुम्हाला कळत होतं लग्न होणार आहे काय?
हो हो, कळत होत.
लग्नाबद्दल?
हो.
आणि मग लग्न होऊन आल्यानंतर परत सासरी आल्यावर काही त्रास झाला की तसंच?
सासरी त्रास खूप होता.
का?
दारूचा नवरा, पाणी पहिल्याच्या पहिलाच पेत होता आधी.
हा. हा.
माणसाला कळालं नाही, लांबच्या पल्ला खानापूर आमचं गाव तकडचं, त्याच्यामुळे मला काय कळालं नाही.
हा. हा.
परत ते दारू पिऊन पिऊन पुण्याचा दरवाजा झाल्यावर ना लेच लागला, त्या भट्यात हिंडायला लागला.
हा.
हा.
आणि अ, सासू सासरे असायचे का?
सासू होती ती एका जाग्यावर होती, लुळी झाली ती पाकट.
हा. अरे देवा.
आणि सासरा वारला होता आमच्या आधी.
हा.
हा, दीर होतं दोघ जण.
हा.
हा, एक होता मुंबईला, एक होता ह्याच्याकडं हिथं शेतीत.
हम्म. हम्म.
हा, आणि काय
पण सासू काही त्रास द्यायची का?
सासू त्रास द्यायची. खाल्लं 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 खाल्लं, तिनं काय केलं, तिरदा भात जरी येळून ठेवला तरी म्हातारे माणूस खाल्ला तर तिरका पहिलं पै करायचं ध्यानातच यायचं नाही, वारतो रडायचं.
काय करायची? हा.
काय
आणि आणि तुझी सासू त्रास द्यायची का?
माझी सासू मारायची लोकांनी पूर्वी.
आयुष्यपत.
हो.
मग तू रडायचीस का? तुला असं काय वाट?
आता रडून काय करा, भाकरी देत नव्हती.
अगं बाई. आणि अ, मग अ, घरी सांगायचीस का कोण आल्यावर?
कुणाला
तिकडची माहेरची आली.
कुशाल नाही का कुणाला सांगायचं, दुसऱ्या कुणाला सांगायचं, मायाचं कोणा
नाही. नवरा तो चोपाट्या घालायला रिकाम.
चोपाट्या करायला
एवढं लहान वयाचं असताना?
हो हो मग
आणि अ, मग तू कसं करायची सासू खाया मग अशी मारायची हे म्हटल्यावर?
कधी दिल तेवढी मी भाकरी खायची आपली ती द्यायची.
मग तुम्हाला त्या लहान वयात असताना तुम्हाला असं वाटायचं का खेळायला जावं असं वाटत होतं का, खेळावं?
आता कशाच खेळायचं, की माणसं बघून बोलायची बारी आली.
कसं वा त्यांचं ब्या.
माणसं बाबा
नाही नाही, लहान लहान वयाच होता म्हटल्यावर खेळू वाटत असेल की तुम्हाला?
वाटत होत की, पण काय करा, तेव्हा लहानपणी लग्नच करत होते.
<laughs> अजून काय काय आठवणी सांगा की तुमच्या.
आता काय सासून आमच्या तरी मारलं तर बाहेर भाकरी
मग काय रोज मारायचं हाणायचं डबा.
हा हा, एक ऐका ना काय.
भाकरी देत नव्हती ग सासू आमची.
हा. हम्म.
आणि मारलं लोकांनी तुकण्या जेव्हा भाकरी करायची ना त्यामुळे.
अगं हो, तू लहान असताना तुला स्वयंपाक करायला येत होता का?
नाही,
नव्हता तर
मग मग कसं शिकलीस कधी?
हिता आल्यावर शिकली.
हा.
पुन्हा घ- घरात तिकडे भाऊ जागच्या भाकरी करून घेऊन करीत न करून देत नव्हत्या.
हा. आणि अ, तुम्हाला स्वयंपाक येत होता?
मला बी येत नव्हता. शेणात शेण लावायचा यायची तेव्हा
हा.
टाकायचं.
हो.
भाकरी कशी शिकला पहिल्यांदा?
चौघी पांदणी चुलत्या एकत्र.
हं.
आता तर काय करूनच बायकांनी नाही.
हं.
चाळीस भाकरी लागायची, खवा बारक्या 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 भाकरी करतेल्या म्हणून कावायच्या, करूनच देत नव्हत्या.
हां, हां.
तिथं नांदाय आली की ती शेणकुट आपली चुकण्याची देणार, ती इथं आपली भाकरी थापायची कशी तरी.
हं. आणि अ, तुमच्या आता आता तुमच्या काळात आता जेवणाची पद्धत कशी असायची? म्हणजे काय-काय करायला लागायचं?
भाकरी, भात आणि कालवण.
हां, हां.
ती बी सासूला विचारून काय करू, भाकरी किती टाकू असं विचारायचं.
हां, हां. हां. ते अ, बरं, बरं. मला काय विचारायचंय, आता डिलिव्हरी कशी होते बायकांची दवाखान्यात वगैरे, तशा तुमच्या दवाखान्यात होत होत्या का घरी?
घरात घरात
तरी
मग औषध वगैरे का तरी?
कुठला औषध
औषधच नाही.
काही नाही.
गोळी म्हणलं.
काळजी काय घ्यायची मग त्यावेळेला?
हा, काय नाही, पोटाला खरडा भाकरी खाणे, रानात जाणे, भांगलत बसणे, संध्याकाळी येऊन बघायचं.
का काळजी काय घेत होता? हां. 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 नऊ महिने कष्ट करायचं.
नऊ महिने कष्ट करायचे.
असं वाटायचं नाही की त्रास होईल, काय होईल?
काय झाला तर झाला, मेलं तर मेलं.
डिलिव्हरी चांगली डिलिव्हरी चांगली होत होती.
हां, हां. होय ना?
हो.
हां.
तर पोटात दुखतोय हा. आणि नदीला पाण्याची घागर घेऊन आली आणि संध्याकाळी डिलिव्हरी झाली.
हां. अरे बाप! अ, म्हणजे पाण्याच्या घागरी घेऊन त्या ह्याच्यात पोट असताना, गरोदर असताना?
हो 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 पोटात दुखतोय.
हो,
हं. आणि पाणी घेऊन आली.
पाणी घेऊन आली.
बघा, काय कष्ट म्हणायचं.
हात पाय सुजलं.
हां.
हो.
दुष्काळ अ, दुष्काळ पडला होता.
पडला.
पडला.
नदीला पूर एकदा आला होता, भिंती ढासाळली.
हं. हं.
त्यावेळेला ही लहान होती पोरगी माझी.
हं. ह्या.
हो, लहान होती.
हं.
आणि त्यावेळेला खेळा ही फुलं गाठली होती डोसक्यात.
हं.
वांढरा आले, ते वांढरा नेली गाडगाड उकारड्यात.
अरे बापरे!
हो हा.
दुष्काळ आणि त्यावेळेला मग असं अं, माहेरला हे पाठवायचे का लग्न झाल्यावर माहेरी राहायला?
हो, न्यायलाच कोणी येत नव्हतं.
का?
लांबचा प्रवास, तिकटीला पैसा नसायचा बापशी.
हां.
कवा तरी वर्षात एकदा यायची ती न्यायला.
हां.
आपणाला पैसे नसायचं पळून जायला. हा, हिथंच गाडणूक करायची आपण, मारू द्या नाही तर हाणू दे, हिथंच राह.
हां, म्हणजे स्वतःच्या आपल्या ह्याला विचारांना काही महत्त्व नव्हतं.
नव्हतं. हा.
बरं, म्हणजे आत्ताच्या ज्या बायका आहेत त्यांच्या अ, राहणीमानात आणि तुमच्या राहणीमानात फरक होता.
होता.
आहे की नाही? आत्ताच्या बायकांबद्दल तुम्हाला काय वाटतंय? त्यांना जास्त असं फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्य जास्त मिळालंय.
मिळाले.
आहे की नाही? आणि तुम्ही तुमच्या सुनांशी वागताना कसं वागता मग? काय ह्यातलं काय?
आम्ही आपल्या सुनाला लेकीप्रमाणे वागवतो.
हां.
हा, लेक तशी ती आपली.
पण आ आ तरी आत्ताच्या बायका असं जरा थोडं फॅशन करतात, डोक्यावर पदर घेत नाहीत, काय आवडत नाही असं काय होतं का तुम्हाला?
नाही नाही नाही, करू दे की.
हां?
जग निघाले मोहरत, त्यांच्या बरोबर जावं आपले काय काय.
हां. हां.
आपण मरायचे दिवस आले ती मरायचं.
आणि तुला असं वाटतं का सुनांनी पदर डोक्यावर घ्यावा, काय करावं असं वाटतं का?
वाटतं पण सगळं वाटतं, घेतच नाही ते आता. वाटत नाही, घेत नाही त्या.
त्या वर असलेल्या खाली पाडते की आता काय करायचं
वर खाली पाडत जाते त्या.
हा.
आपण, काय खेळा ठोकायचा डोसक्यावर.
असा आता तुम्हाला फरक वाटतो का नाही प- पहिल्या काळात आणि आत्ताच्या काळात असा फरक वाटतो? पहिला काळ चांगला वाटतो का आत्ताचा काळ चांगला वाटतो?
आता तर काय चांगलं आहे.
आपलंच का चांगलं आहे.
आत्ताचा चांगला आहे.
हो,
कशा का म्हणून असं वाटतं की आत्ताचा चांगला आहे, पहिला चांगला नव्हता?
खायला चारीचीच मिळतं या,
हा.
तेव्हा आणलं
पोरं कपडे घेते ती चांगली आणि चांगलं चाललंय आपलं.
हा. हा. हा.
जेवण नव्हतं आणि खायला पहिलं.
टिकीनी टिकी साड्या घेते त्या लव घेते या.
आणि, अं, तरी पण असं नाही वाटत की पहिल्या काळात असं अं, जरी आता सुविधा असल्या तरी पहिल्या काळातली माणसं सुखी होती, समाधानी होती.
हो, कष्ट लई करायला लागत.
आत्ताच्या कष्ट करायला लागत होत.
कष्ट करायला
आता आई तर खायचं नुसतं बसून.
हा, पण ते तुम तुम्हाला तुम्हाला ऐकतं बसून पण आ- जरा असं बघताना वाटत नाही का तुमची मुलं वगैरे काम कष्ट करताना की
कष्ट कर
आमचा मुलगा करतोय का, वार चांगला मिळालं,
हा की फरक वाटतो?
कामावर.
वार निघाले चांगलं, जाते कामाला, चांगलं घरचं पिकवतं या.
हम्म. हम्म.
आता चांगलं चाललंय. मालक दारू देत होतं, काय पिकत नव्हतं, बारकी बारकी पोरं <laughs>
आधी म्हाताऱ्या बायका असून आमचं डोसक्यावर आज भर पदर पडत.
पडत नाही.
हम्म.
हो, आणि लाजच वाटते एखादा पोर जवळ आलं तर वाटतं पदर असा वाटत.
हो, ते आहे.
मुलगा आपल्या पुढे आला तर पदर रस्त्यावर
हो हो,
होय, म्हणजे तुमच्या स्वतःचा मुलगा समोर आला तर तुम्हाला डोक्यावर पद
नाही.
डोक्यावर पदर घेणार आहे. असं पदर टाकीत बाहेर कुठला
बघा.
आताची बाई पदर टाकून तिच्या खांब खा कमरेला खाऊन भांडायला रिका.
<laughs> आणि
पहिलं नवरं ऐकतच नव्हतं.
हा,
हा, त्याच्यामुळे भांडायचा प्रश्नच येत नव्हता.
आताचे नवरे ऐकतात.
भांडलं की मारायला लागतं. आता तर नवरं बायकाच वाटत चालतच नाही का.
भेट होती.
आता भेटते बाई पळून गेली म्हणजे कुठली आणायची.
आणि तुमच्या काळात हुंडा म- होता का? मुलींनी हुंडा द्यायचा
हो हो,
होता का?
पद्धत होती?
होत्या.
होती होती.
आणि आता आता पोरांची लग्न होत नाहीत,
हो
आता तसं झालं
हाय की नाही?
हो,
आता सगळा काळ काळ उलटलाय, आता ते बदला घ्यायचा चाललाय.
बदलला. आता मुली आल्या मोर, पोरं सगळी माग सगळी.
हा. आम- पण आताच्या पोरींचं वागणं तुम्हाला कसं वाटतं की आता पोरींनी काय सुधारणा करावी, काय असं वाटतं का की?
सुधारणा करावी पण पायाची चुकली पायाच ठेवावी, ती डोसक्यावर घेऊन जमायचं नाही.
हा. हा.
मुलींनी चांगलं वागावं, आईबाचं नाव मिळवावं.
हा.
खायला नाही
बरं, आताच्या कशा पोरी मेकअप करतात त्या, असं त्या काळात मेकअप होता का?
नव्हता.
मेकअप.
नाव तर नव्हतं, ती थवत नव्हती पावडर
त्या ते लुगड्याची काटा डोई दिला.
येईन केसाला बांधायची.
हा.
हो.
हो,
बर. आणि केस कापायची तर काय त्यावेळेला पद्धत नसेलच.
थवच नव्हती. हा,
कुठली केस कापायला बस.
कापून देत नव्हती, काय नव्हतं.
भाग वाकडा पाडल्याला खपत नव्हता.
हां.
हो नीटच.
नीटच पाहिजे.
हो हो बर हो.
नाका बरोबर समोर.
बरं. म्हणजे असे काय तुम्हाला बंधनं काय असायची त्यावेळेला? ही बंधनं पाळायचीच.
बाळायचं कुणाबर बोलायचं नाही बाहेर गेलं की, दुसऱ्या पुरुषाबरोबर बोलायचं नाही, बाईवर बोलायचं नाही, शिकवेल काहीतरी म्हणून.
हं. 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 हं.
हा, घर भलं की आपण भलं.
बरं.
नदीचं पाणी आणायचं चार घागरी.
हं.
नदीचं पाणी माणसाने तो त्यात आम्ही चालतो.
हा, जेवण करायचं, वैरणीला जायचं, वैरणी आणायच्या, पोर रडलं तर तसंच टाकायचं आणि वैरणीला जायचं.
हं.
वैरण आणायची, जनावरात घालायची, जनावर धुया न्यायची, पाण्यावर न्यायची, मिळत्याच जायचा त्या हो
हं. बापरे! दिवसभर काम, दिवसभर कष्ट.
हो.
मग असं तुम्हाला वाटत असेल की माहेरी जावावं, जरा सुख मिळावं, तिथं जाऊन जरा राहावं असं काय?
हो, मस्त वाट.
मग तिथं काय तिथं आणखीन गेल्यावर भावजांचा वगैरे काय असं त्रास असायचा का? का नाही?
नाही.
त्रास नव्हता भावजांचा काय, पण तू त्या माणसात नाकच खाली जाते की लोक घरात जाऊन राहायच्या नुसतं माहेरात.
बा
आई मला किती नापासपणा.
बरोबर.
हा, सगळं सण करा कुठं काय.
म्हणून सगळं सहन करायचं. आताच्या बायका सहन नाहीत करत.
आता
नाही नाही नाही. आता आता काय म्हणजे ती निघाली.
आता
आता ती
निघा.
कार तर तूर लगेच होतंय आता.
हां. म्हणजे आणि त्यावेळेला तुमच्या काळात आता ती साड्या तुम्ही लग्न झाल्या झाल्या अशी सा अशी आता जे तुम्ही साड्या घातल्या तशाच घालत होता का असं?
हो, लई हलक्या साड्या.
हलक्या साड्या
मरीमीला भवानीला निशी होती त्या साड्या आम्हाला. वा,
<laughs>
मरी भवानी.
आपण कसं घेतो का नाही अशा वीस रुपयाची तीस रुपयाची साडी
हां.
हो.
आणायची.
बरं, मग आता तुम्ही घातलं तर अशाच साड्या असायच्या का जरा फरक होता? काय?
हलक्या हलक्या ह्या आता एकाच्या
हलक्या पण
तुम्ही हलक्या घालत होता का सगळ्याच बायकांना तशा घालायला लागायच्या का दुसऱ्या जरा चांगल्या घालायच्या?
नाही, सगळ्याचीच परिस्थिती आहे.
त्या आता परिस्थिती चांगली आहे, आता चांगली आहे ती.
आता चांगले.
हं.
लई हलक्या साड्या
आता आता मुलं आमची चांगले चालते.
हो, आता दिसते की तुमच्या अंगावर भरजरी साड्या.
पोरांच्या राज्यात आपलं चांगलं आहे आता.
आणि अ, मग त्या काळात असं सोनं किती दर होता त्या त्या काळात तुमच्या काळात?
माझ्या का लग्नाच्या मला आठ साठ रुपये.
तीन हजार
किती?
साठ रुपये.
साठ रुपये तोळा.
तोळा.
हा.
आणि तुमच्या?
आमच्या तीन हजार होते.
तीन हजार.
हो.
म्हणजे ज्या जरा अलीकडचंच ह्यांचं दिसतंय हे ना, तुझा जुना काळ जास्त आहे.
हा, पहिला पहिला का जरा माझ्या आधी.
हा. हा, साठ रुपये.
हा.
आता किती झाले? लाख रुपये.
आता लाख सव्वा लाख.
हाय, किती मुलं आहेत?
मला दोन मुली एक मुलगा आहे.
आणि तुला?
हा,
मला तर मोजाई ना तेवढी.
तीन मुली, तीन मुली मोजायची ना ती.
तीन मुली आणि तीन मुलं.
खंडीवर पिंडी.
हा? हा?
हो, खंडीवर पिंडी झाली.
अर्धा डझन झाली.
<laughs>
आता आता तशी आहे का?
आता आता योग झाला की बस.
हो, आता जवळ सरकारचा नियम आहे आता.
नियमच आहे आता.
हॅलो.
हा, एखादा एक उखाणा फक्त घ्या आता.
झाड झुमराचं फुल उमराचं लाटणे पिंपळाचं सुजी गव्हाची बन भावाची इन कोणाची बस्ताराची बस्तार बस्तार म्हटलं नाव नाही घेतलं एवढा श्वास कशासाठी? इनी बायल्या भीतीसाठी नेसाय देते जरी काठी मोत्या पावळ्यावर भरती होती. मोत्या पावळ्याचा बाजार रुपये आणि तीन हजार रुपये ठेवले शिक्क्यावर. शिक्क तुटलं, मडकं फुटलं, लोंढा गेला महापुरी. महापुरीचा पैका तुकारामचं नाव सारे नाही का?
त्यांना मस्तच.